ओ फडणवीस मामा, भल्लं चुत्या बनवलं शेतकऱ्याले तुम्ही, भल्लं चुत्या बनवलं. च्या माय बीन बापा. अहो, तो कोर्टातला जो जज असते ना, तोही तारीख राजे होत महिन्याची देते, दिवसाची देते. तुम्ही तर वर्षाची तारीख दिली बापा. फडणवीस मामा, वा, भल्ले अक्कल आहे बा तुम्हाला, मस्त. मला वाटत नव्हतं माया मामा एवढा हुशार आहे म्हणून, पण मामा लय हुशार निघाला माया, लय हुशार. पाहो फडणवीस मामा, मानलं म्या तुम्हाला. राजे हो, जवायाले बेवकूफ बनवून टाकलं. दिली 2026ची तारीख, 30 जून. बाप्पा, अरे मरण तर वाचन हो तुमचे जवाई शेतकरी. आ फडणवीस मामा, वाचन गिचन का बस काय? फडणवीस मामा, वाटलं नव्हतं हो तुम्ही असं करान म्हणून. राजे हो, तुमचा शेतकरी जवाई मरून राहिला ना, मरून राहिला, त्याची कदर तर करा राजे हो. का तुमचा जो दिल आहे, तुमचा हार्ट आहे, तो का मोमचा नाही आहे का हो? पत्थर आहे का हो? आमचा शेतकरी राजे हो, त्या पत्थरावर दगडावर शेती करू शकते हो, पण तुमच्या काळजाले पाझर नाही फोडू शकला. आमचा शेतकरी दगडातून पाणी काढते, पण तुमच्या दगडाच्या काळजातून पाझर नाही पाडू शकला हो. फडणवीस मामा, कसं हो तुमचं काळीज? वाटलं नव्हतं राजे हो फसवान म्हणून शेतकऱ्यांना तुम्ही. शेतकरी जिजाजी मरून राहिले तुमचे, झाडाच्या फांदीवर अटकून राहिले, कोणी एंड्रिन पिऊन राहिले, कोणी काय करून राहिले. आत्महत्या वाचवा हो, कारण आधीच पावसामुळं शेतकऱ्याची शेती खराब झाली. शेती नाही, त्याचे नाले झाले, त्याची पिकं ध्यानावर नाही आहे फडणवीस मामा. आणि तुम्ही शेतकऱ्याचं वाटोळ करून राहिले हो. असं कसं हो तुमचं सरकार मामा, असं कसं हो? आम्ही म्हणत नाही ना सरसकट कर्जमाफी करा म्हणून, मग तुम्ही मालाले तर भाव द्या, तुम्ही मालाले भाव देऊन नाही राहिले. मग विचार करा तुम्ही मामा, शेतकरी जगन कसा? तुम्ही कर्जमाफी करत नाही, मालाले भाव देत नाही. 50,000 रुपये हेक्टर तुम्ही नापिकी झाली दुष्काळग्रस्त पावसामुळं, त्याचे पैसे देऊन नाही राहिले तुम्ही. मग देता काय ते सांगा मामा. मी तुमचा भाषा बोलून राहिलो बरं, कारण तुमच्या बहिणीनं म्हटलं मले, मले म्हणे, बाबू मामाले सांगून दे, तुझ्या बाप शेतकरी हा आत्महत्या करण आता, सांगून दे. आणि मले म्हणे तुमची बहीण लाडकी, बाबू सांगतो म्हणे, 500 रुपये कमी दे म्हणे लाडक्या बहिणीले तुया, पण शेतातल्या मालाले भाव दे, अशी म्हणे तुमची बहीण मामा. समजलं काय? म्हणून मी तुमच्या बहिणीचा निरोप देऊन राहिलो.
शेतकऱ्याचं वाटोळं नका करू, शेतकऱ्याचं वाटोळं नका करू हो, कारण तो पोशिंदा आहे, जगाचा पालनहार आहे हो. त्यानंच पिकवणं बंद केलं, शेतीच पिकवणं बंद केलं हो, तर दगडं खान काय मामा, दगडं खान काय हो? आ, दगडं खान काय? त्याच्यासाठी तुम्हाला शेतकऱ्याला वाचवा लागन. शेतकरी जगन तर आपण जगू, नाही तर दगडं खा लागन, माती खा लागन. मामा, एवढे निर्दय बनू नका. शेतकऱ्याची कर्जमाफी करायची असन, थोडी देर न करा, पण लवकर करा. तुम्ही 30 जून धरू नका तारीख, 2 महिन्यानं करा, पण लवकर करा. कारण 30 जून 2026 हे तारीख नाही हो. कारण कोर्टात तारखेनं तारखेनं जाऊन माणूस इटून जातो हो, पण तुमची तारीख कधीच संपत नाही हो. फडणवीस मामा, ह्या तारखेनं माणूस पागल झाला आहे. तारीख पर तारीख, तारीख पर तारीख. फडणवीस मामा, कब होगा शेतकरी जीजाजी का इंसाफ? क्या कर रहे हो मामा जी? भांजा बोल रहा है, आपका शेतकरी जीजाजी मर रहा है, ये नहीं दिख रहे आप? मामा, कसं करान? माया शेतकरी जो बाप आहे, त्याचं वाटोळ होऊन राहिलं. अहो, त्यालाही तुमच्यासारख्या 40 ते 50 लाखाच्या बेडवर झोपायचं आहे. त्यालाही तुमच्यासारख्या जे गाडी आहे ना तुमची चार चाकी, किती करोडाची आहे तर त्याच्या गाडीत त्यालाही घुमायचं आहे हो. त्याला त्याच्या बायकोले घुमाले घेऊन जायचं आहे. त्याला त्याच्या बायकोले कपडे चांगले घेऊन द्यायचे आहे. त्याचं स्वप्न आहे हो. कधी होईन स्वप्न त्याचं पूर्ण? का आपले स्वप्न पूर्ण करता? अरे, शेतकऱ्याचे तर स्वप्न पूर्ण करा जराशे मामा. ओ फडणवीस मामा, शेतकऱ्याचे स्वप्न जराशे पूर्ण करा. कारण कोण करणार आहे? तुम्हीच करणार आहे. कारण तुमच्या हाती चाब्या आहे हो आमच्या शेतकऱ्याच्या. हा, अरे, एक जो मजूर वर्ग असतो ना, तो मजूर वर्ग जो असतो ना, मजूर वर्ग, त्याला पण पाळतो आमचा शेतकरी. त्याच्या दोन हाताले काम देतो कोण? आमचा शेतकरी. दुकानदार पाळतो आमचा शेतकरी. विचार करा. मार्केट पाळतो, मार्केट, बाजारचं मार्केट पाळतो आमचा शेतकरी. विचार करा. आणि तोच मरून राहिला तर कसं कसं जगणार हे जग? मजुराला काम मिळणार नाही. हा, शेतकऱ्याच्या भरोशावर आहे हो सगळं, आणि तुम्हीच त्याचं वाटोळं करून राहिले. अरे, शेतकऱ्यांना, मजुराला काम दिलं नाही तर मार्केटचा बाजार म्हटलं भरत नाही.
विचार केला का तुम्ही? ज्या वेळेस शेतकरी मजुराला काम देतो, सातही दिवस काम चालतो, तर हप्त्याचा मार्केट एवढं फुल भरलं राहते, मुंगीले जायला रस्ता नाही राहत. मामा, हे शेतकऱ्याचं दुर्दैव आहे का शेतकरी दोन हाताने काम देतो मजुराच्या, पण त्याच्याच पाठीत, त्याच्याच पोटात सुरा खुपला जातो. हे सरकार करते का? सरकार करते? अरे, पाठीवर मारा, पण पोटावर नका मारू शेतकरी बापाच्या, कारण हे बरोबर नाही आहे. कारण शेतकरी एवढा काही करून राहिला, स्वतःच्या जीवाचं रान, रक्ताचं पाणी करतो, पण फडणवीस मामा, तुम्हाला दया येत नाही हो, दया येत नाही तुम्हाला. दया का येत नाही हे मला माहीत नाही, पण लक्षात ठेवा, शेतकरी वाचला ना तर जग वाचन, नाहीतर शेतीच राहणार नाही. कारण शेतकऱ्याचं पोरगं शेतीच करणार नाही. कारण शेतकऱ्याचं पोरगं चाललं कंपनीत पुण्या मुंबईच्या ठिकाणी, कारण त्याचे लग्न होऊन नाही राहिले, त्याले पोरी देऊन नाही राहिले, पोरीच्या अपेक्षा वाढल्या. मग विचार करा, त्याचं लग्न होईन कसं? मुलीचे आई वडील म्हणतात शेती पाहिजे आणि पोरगा नोकरीवालाही पाहिजे. मग काय करावं? शेती आहे पण नोकरी नाही आहे, नोकरी आहे पण शेती नाही आहे, असाच फरक आहे दादा फडणवीस मामा. म्हणून शेतकऱ्याचे लेकरं शेती सोडून कंपनीत चालले आणि 10 ते 12 हजाराच्या नोकरी करून राहिले. आणि विचार करा, ही शेती कोण करणार मग? का तुमचे लेकरं करणार शेती? कोण करणार शेती ते सांगा. फडणवीस मामा, अजून जागे व्हा, झोपू नका बरं, नाहीतर एक दिवस असा येईल, दगडं खा लागन दगडं, शेती दिसणार नाही तुम्हाला, शेती दिसणार नाही. हात जोडून विनंती करतो फडणवीस मामा, शेतकऱ्याची दुर्दशा करू नका. शेतकरी हा मरून राहिला, शेतकरी कोपला ना, कोपला ना, हे पृथ्वीच राहणार नाही, नष्ट होऊन जाईल फडणवीस मामा. कारण शेतकऱ्यामुळे हे जे पृथ्वी दिसते ना, हे हिरवीगार शेतकऱ्यामुळे झाली आहे बरं, शेतकऱ्यामुळे झाली आहे. कारण शेतकरी हिरवं रान करतो कष्टाच्या घामानं, कष्टाच्या पाण्यानं, रक्ताच्या पाण्यानं. तुम्ही नाही करत. तुम्ही झाडे लावा आणि झाडे जगवा करता, झाडे लावता आणि जगवता आणि कापता, तिथं बिल्डिंगा बांधता. पण आमचा शेतकरी तसा नाही आहे. एक झाड लावा ना तर 10 ते पिढ्या खाते, त्याचे फळं चाखते. एवढा आमचा शेतकरी आहे. आणि आमचा शेतकरी एकच झाड नाही लावत, करोडो झाड लावते. बघू शकता मागं शेतकऱ्यांना झाडं लावलेले, हिरवीगार जमीन करून टाकली. हे शेतकऱ्याचं झाडे आणि जगवा आहे, कापणं नाही आहे. फडणवीस मामा, आता तरी डोळे उघडा, उघडता ना का बस? जय जवान जय किसान. आणि फडणवीस मामाला हा व्हिडिओ पाठवा.